मित्रांनो नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातले एक मोठं नाव मुंबई बिनजोडचं बादशाह म्हणून मुंबईचे मैदान गाजवलेले, आता तीन फेऱ्यात पण मोठ्या प्रमाणात नाव जे गाजते ते म्हणजे हेमंतशेठ फुलोरे, हरण्याचे मालक. आणि आता एक नवीन खरेदी आहे गुज्जर. गुज्जर सोबत आता मैदान येतो. पण आता पहिल्यापासून एकदा प्रवास बघूया त्यांचा, हे बैलगाड्या क्षेत्रात कसे आले आणि आता काय परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तर सगळीच ओळखतात. काय सांगताल तुम्ही, बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहे आणि कशी काय सुरुवात झाली?
बैलगाडी क्षेत्रात हे लहानपणापासून होतो, पण त्यावेळेस एक कुठेतरी यात्रा स्वरूपात बैलगाडी बघण्याचा छंद होता. त्याच्यानंतर मग कुठेशीन तरी एक आपला छोटासा खेळ असावा, मग एक बाल्या म्हणून खरेदी केला आणि त्या बाल्यापासून मैदानात सक्रिय झालो. मग त्याच्यानंतर हा नान जो टिकून ठेवला आणि आज समजाचा हरण्या नाव करू राहिले.
नाव करून राहिला. हरण्याच्या माग नंदी कोणते वगैरे आहेत का आता नवीन खरेदी झालेली?
आता समजाचा एक वासरू आहे, एक 8-9 महिन्याचा, तो एक आवड म्हणून लहान मुलांसाठी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर हरण्याच्या नंतर आता एक गुज्जर म्हणून ही खरेदी केली संभाजीनगरवरून, चांगल्यापैकी आहे तो.
ती कितीची खरेदी झाली?
ती 5,01,000ची, चांगल्यापैकी पलू राहिले, चांगल्यापैकी नाव पावलाला पाऊल हरण्यावर ठेवील तो.
काय सांगताल, आता बैलगाडी क्षेत्रात येणं सोपं नाही. आता तुमचा नाद आहे, छंद आहे लहानपणापासून आहे, पण याच्यासाठी पैसा पण खर्च होतो. एवढ्या लांबून मुंबईवरनं तुम्ही प्रत्येक वेळेस येता, असा असा नंदी पण असं नाही की हरण्या किंवा गुज्जर म्हणा की इथं कुणापाशी सांभाळायला ठेवलाय का, असं काहीच नाही की तुम्ही स्वतः मैदानावर जेव्हा नंदी दोन्ही असतात तेव्हा तुम्ही स्वतः आम्हाला हजेरी दिसता. तर एवढं नियोजन कसं करता आणि व्यवसाय वगैरे काय करता तुम्ही?
नाही, व्यवसाय आपला समजा तर पोटा पाण्यापुरती आपला चालू आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि राहायला येऊन जाऊन आपण मुंबईवरून करतो, एक आपल्याला एक खेळाची आवड आहे, त्या आवडीपोटी आपण खेळण्यासाठी एक नावासाठी येऊ राहिलो. आणि रात्रीचा एक दिवस आधी मुक्कामी येऊन राहायचा, दुसऱ्या दिवशी मैदान करायचा. जर वाटला 2-3 वेळा बैल पालाला तर ठेवून द्यायचा, नाही तर मग तसाच निघून जायचा, असा अपडाऊन करून. आणि दुसरं आता कसं प्रत्येकाला एक आशा असतं, पोरं टारं जी बरोबर असान त्यांचा कुठेतरी नाश्ता पाण्याची याची सगळ्याची व्यवस्था झाली पाहिजे. आणि पहिला म्हणजे तुम्ही काम करा ना, नंतर या बैलगाडी क्षेत्रात या, हेच आपला उद्दिष्ट. म्हणजे जरी आपल्या जोडीला पोरं असतील तरी पण त्यांना कुठेशीन तरी म्हणजे आपण डायरेक्ट नुसतं या नांदापोटी काही त्यांना या केलेलं नाही. तुम्ही काम करा, तुमच्या वेळेनुसार तुमच्या सुट्टीनुसार तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात राहा. आणि अशी करूनच आपण पोरं आणतो, नाही तर आपण पोरांना जास्त याच्यात हे करत नाही. बाकी इथं सहकार्याला सोमनाथ जगदाले, बंडूनाना वाड्याचे, आप्पा काटकरवाडीचे पुसेगावचे, त्याच्यानंतर तुषार झाला, सोमा डायव्हर तरफचा, बालू डायव्हर मांडव्याचा, हे असे काही सहकार्य आपले आहेत. तर त्याचे मुलं ते आपल्याला काही एवढा काही अडचण कोणत्या सुट्टीला ड्रायव्हरला कशाला जात नाही.
शेटा असं म्हणता येईल का की इकडे तीन फेऱ्यात तुम्ही तर बिनजोडचे मानकरी आहात किंवा बिनजोडमध्ये जास्त खेळात तुम्ही खेळता, इकडे तीन फेऱ्यात आल्यापासून हरण्यामुळे तुम्हाला ओळख भेटली का इकडे महाराष्ट्रात, पश्चिम
हो. नाही, 100% ना. महाराष्ट्राची ओळख ही या इकडची जी यात्रेची मैदान आहेत मोठी मोठी, या मैदानापासूनच तर आम्ही उजेडात आलो ना. ज्यावेळेस आम्ही तिथे खेळत होतो तर तिथला खेळ आमचा हा तेवढ्यापुरतीच होता. म्हणजे तो एक महाराष्ट्राच्या याच्यात नाही, म्हणजे आमच्या तालुक्यापुरती, जिल्ह्यापुरती तेवढीच वलक होती. पण ह्यो इकडचा जो खेळ आहे म्हणजे घाटावरचा 3 फेऱ्याचा, ह्याच्यात म्हणजे आज ऑल महाराष्ट्रात सात समुद्रापार त्याची ती परिचय झालेला आहे. आणि या खेळाचा दृष्टिकोन लोकांचा बघण्याचा चांगला आवडीचा आणि यात्रेची मैदान अंगावरती गुलाल घ्यायला थोडासा आनंद वेगळा असतो.
म्हणजे पैशापेक्षा गुलालाला किती किंमत आहे?
इथं गुलालालाच किंमत आहे. आम्ही पैशाची इथं गणती करत नाही, पण गुलाल अंगावर पाडला की त्याच्यात आम्ही भरपूर आनंदी असतो.
हरण्याबद्दल थोडं बोलू. आता हरण्याने तुमचं नाव भरपूर केले, तुम्हाला पण माहिती आहे. हरण्याची खरेदी कशी झाली किंवा पहिला काळ कसा होता, तुम्हाला काय प्रॉब्लेम आले किंवा कुठपर्यंत यश तुम्हाला कधी भेटलं?
हरण्याने कोणता आम्हाला नाराजी कोणती केलीच नाही, कारण त्याची आम्ही जी पळण्याची ताकद होती ती नाशिकला बघूनच घेतली होती. आणि आपल्या मित्राचाच बैल होता, गोरख जाधव म्हणून मायेगावचा, कोपरगावच्या बाजूला आणि नगर जिल्ह्यातला तो हे अहिल्यानगरमधला हरण्या. तर ते पलत होता, त्या बेसवर घेतला आणि घेतल्याच्या नंतर तो एवढा पलाचा की घोड्याला पण क्रॉस होऊन पलाचा.
हम्म.
तर त्याच्यामुळं मला त्याला बैल जोडता जोडता थोडेसे मला तकलीफ झाली. एक 5-6 मैदान खालती बिंजोरला 2-3 मैदान, त्याच्यानंतर इथं 3 फेऱ्याला एक 2-3 मैदान.
हम्म.
पण सोनाई गार्डनचे आप्पा विप्पा यांनी आपल्याला बैलाच्या पलण्यावर बैल बघून आपल्याला त्यांनी दिलेले, त्याच्यामुळे आपला आज पण त्यांचे संबंध चांगल्यापैकी ठेवलेले. दत्ता गायकवाड झाला, त्यावेळेचा हरण्याचा स्पीड हा वेगळाच होता. म्हणजे त्याच्यामुळं त्यांची पळणारी बैल ही कुठेशी तरी हरण्याच्या मुलं चाकोरी स्वरूप बाद झालेली होती. पण आम्ही तो पडतीचा काल न बघताना आम्ही त्याच्या विश्वासावर राहिलो आणि नंतर त्याच बैलांनी आम्हाला सर्वांना गुलाल त्या हरण्याने मिळवून दिला.
असं काय किस्सा आठवतो का ज्या क्षणी हरण्यामुळं भावनिक पण झाला किंवा एक असा क्षण असतो आयुष्यात की तो कायम लक्षात राहतो आणि तो हरण्याने तुम्हाला दिला?
नाही, भावनिक क्षण म्हणजे आपले 2-3 वेळा जे भावनिक क्षण म्हणजे एवढली मोठाली मैदानं दिली का तिथे शिन 1-1 हजार गाड्या पळाल्या आणि ती सर्व 2-3 मैदानं नामचीन.
हा.
म्हणजे पहिला थारचा झाला चाकणला, तिथं शिन महान भारत केसरीला तिथं थार मिळून दिली.
हम्म. महान भारत केसरी.
त्याच्यानंतर पुसेगावला 2024चा जो मैदान झाला जानेवारीचा, तिथे शिन आपल्याला पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी बनवून दिला.
मानकरी झाला. हा.
आणि आता पेडगावला झाला 2025चा, त्या ठिकाणी हरण्याने 1 नंबर म्हणून दिला.
त्या क्षणी तुम्ही
त्याच्यामुळं ते काही गोष्टी होत्या त्या आपल्या मुलाच्या आपण नावासाठी पलवत होतो आणि त्या मुलाचं नाव माझं जर सात समुद्र पार जर जात असेल तर मला माझ्या आयुष्यात अजून दुसरा असा कोणता मोठा क्षण असेल की तो मला त्यांनी मिळवून दिला नाही.
नक्कीच मुलाची कायम आठवण येते आणि त्याचं नाव आज सात समुद्रापार हरण्यामुळे झालंय. हे मानताय का तुम्ही, हरण्यामुळे तुमचं नाव सगळीकडे
व हरण्यामुळं मानतो आणि हरण्याला मी एक त्या मुलाच्याच याने त्याला पाहतो. म्हणजे जितशीन हरण्या आणि साहिल या दोघांच्या कंबाईन मुलं कुठेशीन तरी मला त्याही त्या फेसवर समोर ठेवलेला आहे की बाबा आमचा मालक किंवा आमचा पोशिंदा या बेसवर आपण त्या तिघांचा संघलोट करून आज हरण्याने तेवढा मोठा नाव तयार केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. कुठेतरी एक मुलाची कायम अपेक्षा असते की आपल्या वडिलांचं नाव कायम टॉप लाईन येणं आणि ती एक जागा आपल्या हरण्या भरून काढतोय असं म्हणायला काय अर्थ आहे?
हो. नाही, आता ते बोललोच ना, तिघांचा एकामेकाचं ते नावाचा झाला, हरण्याच्या याच्यात झाला, हरण्याही त्या नावासाठीच पळू राहिले. त्याच्यामुळं आपण कोणत्या शब्दाला त्यांच्या याच करणार नाही.
आणि बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला बबलू चाचा म्हणून जास्त ओळखतात, काय कारण आहे? कारण का प्रेम?
ना बबलू शेठ म्हणून ओळखतात असा की पहिल्यापासून आपल्याला आता काही लोक आपल्या घाटावरचे कोणी काका बोलतात, कोणी मामा बोलतात, आणि माझं नाव बबलू शेठ म्हणजे लहानपणापासूनच बबलू नाव असल्यामुळे तो एक टोपण नाव राहिला, नाही तर माझं ओरिजिनल नाव हेमंत आहे आणि त्या नावाने पण काही लोक ओळखतात.
हा. हम्म.
त्याच्यामुळे दोन्ही नावाने बबलू नावा कसा एक लहान पोरांपासून तर तो प्रेमळ नावाने त्या हिशोबाने आपल्याला आज पण आपल्याजवळ लहान लहान मुलं पण आपल्याजवळ येतात, आपण त्यांना आपुलकनी हे करतो.
प्रेमळ एक. हम्म.
बाकी काही
शेठ, एवढं लांबून येतं तुम्ही मुंबईवर, एवढा घरचे ऍडजस्टमेंट कशी करता? बाकीचं सगळं कसं काय होतं?
नाही, घरचे ऍडजस्टमेंट आपलं काका चुलते सर्व एकत्र जॉईंट फॅमिलीत असल्यामुळं आपल्याला कोणत्याही गोष्टीचं नाही, आणि छंद आहे ना मुलाच्या नावासाठी आहे, त्याच्यामुळे ते आवडीने हे करतात.
हम्म.
हे कुठेशीन तरी आमचं एक उद्दिष्ट आहे की त्या नावाला कुठेशीन तरी आपण चांगल्या याच्यासाठी वापरू. म्हणजे आता या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे खेळासाठी वापरतो, पण कुठेतरी एक सामाजिक कुठेशीन जीवनाचं काही असेल तर तिथेही आम्ही त्याच्या नावाने कुठेशीन काय दान धर्म काही करायचा असेल ते आम्ही चांगलंच म्हणजे त्याचं नाव कुठेशीन तरी चांगल्यापैकी वापरणं हेच आमच्या उद्दिष्टात आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे घरचेही आपल्याला सहकार्य करतो.
कुठेतरी असा विचार चालू आहे का मनात की हरण्याला सध्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात जास्त मैदान होतं तीन फेरीची, तर इकडं कुठेतरी सांभाळायला द्यावं किंवा करायला द्यावं?
सांभाळायला देऊन काय आहे, तो त्या पद्धतीत फ्रेश राहत नाही.
हम्म.
आम्ही एक वर्ष ट्रायल केली, जसा इकडेची या वातावरणात त्याचा आणि तिथं घरी राहून त्याचा असं भरपूर वेळा आम्ही बघितलं.
हम्म.
काही लोकांचं कसं वातावरण चेंज झाला तर इकडे चांगल्यापैकी पळतात आणि सांभाळणारी लोक आहेत काही असं आपण बोलत नाही, पण त्याच्या जीवनात एक वेगळीच हे आहे का त्याला तो आपल्या घरचा जो लोभ लागलेला आहे 24 तास त्याला माणसांच्या संग ये, तर त्याच्यामुळं तो तिथं राहून फ्रेश राहतो.
हम्म. हम्म.
म्हणून मला एवढा ज्ञान करण्याचं मला हे झालेलं नाही, तर मला काय हौस नाही की टेम्पो भरून 3-3 4-4 तास 5-5 तासाची रनिंग करा, या मुक्कामी राहा, पण तिथं राहून जर चांगल्यापैकी पळू राहिले म्हणून आपण तो तिथून पळवण्याचा निर्णय घेतो.
हम्म. एवढ्या लांबून. हम्म. एवढे लांबून 5-5 तास 4-4 तास प्रवास आहे तुम्हाला नक्कीच, आणि त्यापेक्षाही जास्त होत असेल कारण का मैदान पण भरपूर लांब आहे.
हो.
तर तिथं हरण्या मग असं बसून येतो गाडीत का असं उभाच येतो?
न उभा येतो, पण जिथं आपण त्याला कुठं रस्त्यात पण उतरला, त्याला चंदीचारा काय करायचं ते केला तर त्याला बैठक पाहिजे तर बैठक, म्हणजे त्यांनी एक बरोबर ते माहिती पडलेलं आहे की आपल्याला कुठं बसायचा कुठं उठायचा, त्याच्यामुळं त्याच्या <coughs> वेळेनुसार तो त्याची व्यवस्था करतो.
हम्म. उठायचं. हा.
हिंद केसरी मैदानाबद्दल सुद्धा बोलू. आता थोडं 61 फाटा माळशिरसची दोन मैदान झाले, काय चूक झाली किंवा काय झालं नक्की?
नाही, चूक काहीच नाही झाली.
हम्म.
एक मित्रत्व टिकवण्यासाठी आपण कुठेतरी एक शब्द दिलेला होता बाईटच्या मध्ये की सर्जा आणि हरण्या एकत्र पळून आपण सरांच्या नावाने गाडी पळू.
हम्म. हरण्या.
आणि तो ज्या वेळेस मला ते फलटणचे सर्जाचे मालक त्यांचा फोन आला, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आपल्याला ही गाडी पळवायचीच आहे, पण त्यांच्या नावाने.
अभिजित भैया पवार. हम्म. हम्म.
आणि त्यांनी होकार दिला ना, त्याच्या आधीपासून ते त्यांचं नाव सरांचं लावूनच पळवत होते.
हम्म.
तर ती कुठेतरी हिंदकेसरीत पळवण्याचा मला तो आनंद होता. गाडी गटाला चांगल्यापैकी पळाली, पण सेमीला 3 गाड्यात लढत झाली. एक बकासूरची गाडी, एक विठ्ठल नानाच्या तेजाची गाडी आणि एक हरण्याची गाडी. या तिघात आमची चांगल्यापैकी लढत झाली.
टॉपचे सेमी होते.
ती तशी ना आपली कुठेतरी सेमीला हार झाली आणि आपण ती हार पत्कारली. त्याच्यानंतर दुसरा मैदान जो झाला त्या दिवसाला अमरावतीचा महाराज होता.
हम्म.
सेमीला चांगल्यापैकी गाडी पुढे पळत होती, पण महाराजनी तास क्रॉस केला आणि ती गाडी बाद झाली.
महाराजबद्दल काय सांगताल? कारण का तिकडं भरपूर नाव आहे, अमरावती एक्सप्रेस म्हणून भरपूर नाव आहे, मोठं नाव आहे. पण इकडे तीन फेऱ्यात आले कुठेतरी तास पलटी होणे किंवा काय चुका होत्यात, मग मैदाना मैदानामध्ये फरक होतोय का काय?
आधी 2-3 मैदान आपण त्याला पळताना बघितला, चांगल्यापैकी तो पळाला.
हम्म.
पण काय आहे, हरण्याच्या जोडीला त्याला काय होतं ते आपल्याला काही कल्पना नाही. कारण आम्ही एकदा जो त्याला टाकला होता, सोन्याचं गोल्डचं मैदान होतं, हा, तेव्हा पण ताजच्या वलडून त्यांनी बाद झाला होता ना.
हम्म. हा, सोन्याचं मैदान झालं. हम्म.
आताही भरपूर दिवस सागर पवार मागे लागला तर दादा आपण ही गाडी पळवू पळवू, आणि पळवण्याचा निर्णय घेतला तर तेव्हाही ताज चेंज झाला.
हम्म.
पण त्यांनी दिलगिरी सागरने व्यक्त केली माझ्याजवळ की दादा जर महाराज जर माझा आज तुझ्या बैलात नसता तर तुझा बैल हिंदकेसरीचा मानकरी तिथं झाला असता.
आता हा. हम्म. म्हणजे एक मोठ्या मनाचा मालक पण आहे म्हणता येईल का?
हो, त्यांनी समजून गेला ना तो, कारण त्यांनी काय चूक झाली ती मान्य केली. कारण कुठेशी तरी थोडीशी आपली नाराजी झाली की अशी गाडी फोडणे, जर गाडी पळाल्याच्या नंतर मार खाल्ली तर तो एक कुठेशी तरी एक वेगळा असतो, कुठं आपली चुकी काय चुकी आपल्याला ती बघता येते.
हम्म. तर ठीक आहे. हा. हम्म.
पण गाडी पळून जर गाडी बाद होते तर मग ती कशामुळे झाली, तर ती त्यांनी त्याची चुकी मान्य केली का तुम्ही माझ्या सांगण्यावरून बैल दिला आणि आज बोलतो महाराजने आपल्याला नाराज केलं.
हम्म.
बोलो असं नाही, हे बैलगाडी क्षेत्र आहे, आज ना उद्या तो कुठेशी तरी वापस कमबॅक करून देईल.
नाराजी झाली. आणि आता थोडंसं गुज्जर बद्दल बोलूया. गुज्जरची खरेदी झाल्यापासून गुलाल वगैरे मैदान मैदान कसे काय अनुभव आहे तुम्हाला?
बिंजोरचा गुलाल केला त्याने चांगल्यापैकी, गट तिकडे गट पण पास केला.
हम्म.
इथं 2-3 वेळा आम्ही जो पळवला तर इथं टॉपच्याच गाड्यांच्या विरोधात असल्यामुळं त्यांना घासू घासून म्हणजे एक 3-3, हा ते पण म्हणून बोलला तर एक 3-4 फुटात 3-4 फुटात अशा 2-3 वेळा गाड्या मारा खाल्लेल्या आहेत गटाला.
हम्म. हम्म. एक थोडस 20-30 अंतर. हम्म.
गुज्जर आतापर्यंत म्हणजे तीन फेऱ्याचा गुलाल तुम्हाला
अजून दिला नाही, पण लवकरच देईल.
नक्कीच हरण्याची पण प्रतिमा दिसते का त्याच्यात?
हो, हरण्याचे आहे ना, कारण पल त्याचा चांगला आहे आणि तुम्हाला जास्त उशीर पण लावणार नाही. हरण्याना गुज्जरच पालताना घाटाला दिसेल.
लवकर?
हो.
म्हणजे हरण्यानं गुज्जरचा स्पीड मॅच होऊ शकतो, नरमादी करून जोडी पळेल का?
मॅच होईल हो, नर्मदी करून पळेल.
म्हणजे काय सांगताल की आता बिनजोडला तुम्हाला माहिती आहे, बिनजोडला जास्त ईर्ष्या ईर्ष्या होते का तीन फेऱ्यापेक्षा?
बिंजोरला ईर्ष्या म्हणजे या आता चालूच आहे ना आपला, त्याच्यामुळे चालले.
त्यामुळे चालले. म्हणजे लवकर आपल्याला नवीन खरेदी वगैरे बघायला भेटेल का?
हो.
नवीन खरेदी बघायला भेटेल. चालतंय, तुम्हाला तुमचा थोडासा टाइम दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नक्कीच गुज्जर तुम्हाला हरण्याप्रमाणेच गुलाला ठेवेल हा शुभेच्छा.
Thank you.